धन्य कुमारी मरियेचा जन्मदिन, सामान्य काळातील तेविसावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण धन्य कुमारी मरियेचा जन्मदिन उत्सव साजरा करीत आहोत. नवेनाच्या नऊ दिवसामध्ये पवित्र मरियेच्या जीवनातील विविध घटनांवर, प्रसंगावर आपण मननचिंतन केलेलं आहे. आजच्या या शुभदिनी आपण पवित्र मरिया प्रभूची विश्वासू सेविका या विषयावरती मननचिंतन करणार आहोत. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेच्या उपासना वर्षात फक्त तीनच व्यक्तींचे वाढदिवस साजरे केले जातात. पंचवीस डिसेंबर रोजी जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याचा जन्मदिन, चोवीस जून रोजी प्रभूचा मार्ग तयार करणारा प्रभूचा अग्रदूत संत योहान बाप्तिस्ता याचा जन्मदिन आणि आठ सप्टेंबर तारणाऱ्याची माता पवित्र मरिया हिचा जन्मदिन. याद्वारे ख्रिस्त सभेमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र मरियेचे स्थान किती मानाचे आणि सन्मानाचे आहे हे मला सविस्तर सांगण्याची गरज नाही. परमेश्वर प्रती अतूट वचनबद्धता, परमेश्वरावरील जबरदस्त निष्ठा आणि ईश्वरी आज्ञाधारकपणा या तिहेरी सद्गुणांचा ज्या श्रद्धावंतामध्ये मिलाफ आणि संगम झालेला आपणास पाहावयास मिळतो, अशा श्रद्धावंतांना बायबलमध्ये विश्वासू सेवक म्हटलेला आहे. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमान अध्याय पंचवीस ओवी चौदा ते तीस मध्ये आपली मालमत्ता दासावर सोपवून परदेशी गेलेल्या त्या धन्यानं परतल्यावर आपल्या दासांचा हिशोब घेतेवेळी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आपल्या सेवकांची प्रशंसा आणि कौतुक करताना धनी म्हणतो, शाबास, भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीत विश्वासू राहिलास, मी तुझी पुष्कळावर नेमणूक करीन. विश्वासू सेवकांची बरीचशी उदाहरणं आपल्याला बायबलमध्ये वाचावयास मिळतात. ईश्वरी आज्ञा प्रमाण मानून आपल्या म्हातारपणीचा एकमेव आधार एकुलता एक पुत्राचं बलिदान करण्यास तयार झालेल्या अब्रामास विश्वासाचा पिता म्हणून संबोधण्यात आलेला आहे.
आपल्या भावांनी स्वतःच्या रक्ताने आपला विश्वासघात करून आपणास परराष्ट्रीय इजिप्तच्या व्यापाऱ्यांना गुलाम म्हणून विकलेला योसेफ आपल्या भावाशी किती विश्वासानं वागला, आपल्या भावाला त्यानं विश्वासानं वागवलं. ईश्वरी वचन प्रमाण मानून खडतर आणि आव्हानात्मक परिस्थितीमध्ये त्या परमेश्वराच्या योजनेवरती विश्वास ठेवून जीवनामध्ये मार्गक्रमण करणारा मोशे परमेश्वराचा एक निष्ठावंत, एक विश्वासू, एक आज्ञाधारक आणि प्रामाणिक विश्वासू सेवक होता. आपली सासू नियोमी हिला उतार वयामध्ये विश्वासाने साथ आणि सोबत देणारी, विश्वास आणि आज्ञाधारकपणा दाखवणारी सून रूथ हिचा आपल्याला विसर पडता कामा नये. गुराढोरांच्या मागे असणारा, रानावनामध्ये हिंडणाऱ्या त्या तरुणाला परमेश्वरानं राजा म्हणून इस्रायलच्या गादीवरती बसवलं. परमेश्वराचे औदार्य विश्वासू दावीद हा कधी विसरला नाही. नाझरेत गावच्या त्या कुमारी मरियेची विश्वासाची महती किती मोठी, अतुलनीय आणि अप्रतिम आहे. तिच्या विश्वासानं पवित्र मरियेला तारणाऱ्याची देवपुत्राची आई केली, ख्रिस्त सभेची माता म्हणून गौरविलं, स्वर्गाची आणि पृथ्वीची राणी म्हणून सन्मानित केलं. पवित्र मरियेचा विश्वास खूप मोठा होता. इब्री लोकास पाठवलेल्या पत्रामध्ये अध्याय अकरा ओवी एक मध्ये श्रद्धावंतांच्या विश्वासाची व्याख्या देण्यात आलेली आहे. विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे. पवित्र मरिया कुमारी आहे, लग्न झालेलं नाही, पुरुष ठाऊक नाही आणि देवपुत्राची माता होणार आहे. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने पुत्र गर्भ राहणार आहे. काही समजत नव्हतं, काही कळत नव्हतं, परंतु विश्वासानेच सर्व स्वीकारलं. विश्वासानेच दैवी आमंत्रणाला, त्या ईश्वरी पाचारणाला आपला होकार दिला. विश्वासानेच गाब्रिएल देवदूताला संबोधिलं, पहा मी प्रभूची दासी आहे, सेविका आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या ठाई होवो.
परमेश्वराला दिलेल्या वचनाशी नाझरेत गावची ती पवित्र मरिया शेवटपर्यंत वचनबद्ध, आज्ञाधारक, विश्वासू आणि एकनिष्ठ राहिली. जीवनात येणाऱ्या प्रत्येक घटनेला ती विश्वासानंच सामोरी गेली. मग ती बाळ येशूच्या जन्माच्या वेळेला आसरा शोधणारी, घरोघरी दरवाजे ठोठावणारी, गुराच्या गव्हाणेमध्ये उभी राहिलेली पवित्र मरिया असो, आपल्या तान्या बाळाला स्वतःचा जीव मुठीत घेऊन इजिप्त देशात निघून जाणारी पवित्र मरिया असो, बाळ येशूला यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये समर्पित करणारी पवित्र मरिया असो, किंवा यरुशलेमच्या हद्दीमध्ये हरवलेल्या बाळ येशूला शोधणारी पवित्र मरिया असो, किंवा कालवारीच्या टेकडीवर आपल्या पुत्राच्या क्लेशदायक वेदनांचे आक्रोश सहन करणारी, दुःखाचे थरारक स्वरूप उघड्या डोळ्यांनी पाहणारी, झेलणारी आणि पचवणारी ती पवित्र मरिया असो. बंधून आणि भगिनीनो, जीवनाच्या प्रत्येक क्षणी, जीवनाच्या प्रत्येक पावली, जीवनाच्या प्रत्येक उंबरठ्यावर, जीवनाच्या प्रत्येक प्रसंगी, अगदी आयुष्यभर आणि जीवनभर ती परमेश्वराशी विश्वासू राहिली. परमेश्वराची एक विश्वासू सेविका म्हणून सदैव आज्ञाधारकतेचं जीवन जगली. गोरगरिबांविषयी, गरजवंताविषयी तिच्या मनामध्ये खूप कळकळ आणि तळमळ होती. त्याच कळवळ्यापोटी आपल्या मावशीला सहाय्य करण्यासाठी शेकडो मैलाचा प्रवास करून ती आपल्या मावशीकडे पोहोचली. लग्न समारंभामध्ये काना गावच्या घर धण्याची अब्रू चव्हाट्यावर येऊ नये म्हणून तिनं शब्द टाकला, मध्यस्थी केली. आजच्या या जन्मदिनी प्रभूची विश्वासू सेविका पवित्र मरिया माता हिच्या इमाजीवर नुसती फुलांची उजळण करून, बरसात करून, तिच्या इमाजीला रोषणाई करून नुसती तिची मानवंदना करणं आजच्या दिवशी पुरेसे नाही. तिची वचनबद्धता, तिचा तो विश्वास, तिचा आज्ञाधारकपणा, तिची ती एकनिष्ठता या पवित्र मरियेचा एक सच्चा चाहता म्हणून, एक सच्चा भक्त म्हणून, एक सच्चा विश्वासू सेवक म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये तिला सर्वस्वाने आत्मसात करावे.
आपल्या विचारामधून, आपल्या आचारामधून, आपल्या कृतीमधून, प्रत्येक घडामोडीमधून पवित्र मरिया प्रतिबिंबित व्हावी. हीच पवित्र मरियेला आजच्या तिच्या जन्मदिवशी, वाढदिवशी वाहिलेली खरी खुरी आदरांजली आहे, प्रेमांजली आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, यशया संदेष्टा विश्वासानेच परमेश्वराचा एक निष्ठावंत सेवाभावी विश्वासू सेवक म्हणून आजच्या वाचनामध्ये इस्रायल लोकांना सांगतो, तो तारणारा येईल तेव्हा तुमचा उद्धार होईल. त्याच्यामुळे आंधळ्यांचे डोळे उघडतील, बहिऱ्यांचे कान मोकळे होतील, लंगडा चालू लागेल, मुका बोलू लागेल. विश्वास ठेवा, तो येणार, त्यावेळेला या सर्व गोष्टी घडणार आहेत. यशया संदेष्टाने ईश्वरी प्रेरणेनं लिहिलेले हे विश्वासाचे बोल आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येण्याने वास्तवतेमध्ये उतरलेले आपणास पाहावयास मिळतात. विश्वासाने श्रद्धावंत प्रभूकडे बहिऱ्या व तोतरा माणसाला बरे करण्याची विनंती करतात आणि प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या अंगी असलेल्या शक्तीनं, सामर्थ्यानं आणि कृपेनं बहिरांना ऐकण्याची आणि मुक्यांना बोलण्याची शक्ती देतो. विश्वासानं तो स्वर्गाकडे पाहतो आणि त्या विश्वासाच्या बळावरती आपल्या संपर्कात, सहवासात आलेल्या सर्वांना तो चांगलं स्वास्थ्य देतो. याकोबाचे पत्र परमेश्वराच्या विश्वासू सेवकांना व सर्व विश्वासू श्रद्धावंतांना सावधतेचा, दक्षतेचा इशारा देताना म्हणतं की प्रभू परमेश्वरावरती विश्वास ठेवणारे आपण गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव करू नये. गरिबामध्ये श्रीमंतामध्ये त्यांना वागणूक देताना कोणत्याही प्रकारची तफावत आपण करू नये. चांगला भपकेदार आणि रुबाबदार पेहराव परिधान केलेल्या, अंगा खांद्यावरती सोने दागिने चढवलेल्या माणसाला वेगळा न्याय, त्याचे वेगळे आदरातिथ्य, त्याच्यासाठी व्ही I P जागा, रिझर्व कोठ्यामध्ये राखीव जागा आणि लाचार गरीबाला वेगळा न्याय, त्याला तुच्छतेची आणि खालच्या दर्जेची वागणूक.
एक दिमाखानं, मानानं, सन्मानानं आसनावरती बसवलेला आणि दुसरा त्याच्यासमोर लाचार म्हणून तुच्छतेच्या भावनेनं उभा केलेला. खरे विश्वासू श्रद्धावंत अशा प्रकारे वागू शकत नाहीत, कोणाला अशा प्रकारे वागणूक देऊ शकत नाहीत. गोरगरिबांना अशा प्रकारची वागणूक आपण देऊ नये, तर आपण सर्वांवर सारखीच प्रीती करावी, सर्वांना मानानं सन्मानानं आपण वागवावे. पवित्र मरीची लेकरे आपण या पवित्र मातेला आवडेल, या पवित्र आईला, या पवित्र मातेला बरं वाटेल, तिला संतोषकारक वाटेल असे तिच्यासारखे विश्वासू आज्ञाधारकतेचे, एकनिष्ठतेचे सेवाभावी जीवन जगण्याचा आजच्या या तिच्या जन्मदिनी आपण सर्वजण तिची लेकरे म्हणून निर्धार करूया. आमेन.